नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे अंतर्गत स्पर्धेसाठी मी सौ श्यामल अविनाश कामत, पलावा, डोंबिवली येथून माझी स्वरचित अंबा मातेची आरती तुम्हाला म्हणून दाखवत आहे. जय जय देवी जय अंबा माता, तूच आहे आमची जगदंबा माता. हाकेला धावून येशी, नवसाला पावशी, भक्तजन करतात तुझेच गुणगान. नवरात्रीत असतो तुलाच सगळीकडे मान. जय देवी जय देवी जय अंबा माता, तूच आहे आमची जगदंबा माता. 9 दिवस नऊ रंगाचे नववस्त्र नेसुनी अंबा दिसे छान. रोज उपास तपास करून गोडधोड प्रसादाला करतात पंचपक्वान. जय देवी जय देवी जय अंबा माता, तूच आहे आमची जगदंबा माता. खणा नारळाने भरतात तुझी ओटी, नवस फेडण्यासाठी भक्तजन येती. 9 दिवस घेतात तुझ्या गाठी भेटी, देतात तुला सारे मनापासून साध. त्यांना तू देते आपला आशीर्वाद. जय देवी जय देवी जय अंबा माता, तूच आहे आमची जगदंबा माता. धन्यवाद.